मुंबईला लागून असलेल्या कल्याणमधील न्यू गोविंदवाडी येथे वायफाय राऊटरच्या अचानक झालेल्या स्फोटात दोन मुले आणि एका महिलेसह तिघे जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. या घटनेत नगमा अन्सारी नावाची महिला गंभीर भाजली असून तिला नवी मुंबईतील नॅशनल बर्न रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात आले आहे. टिळकनगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जाळपोळीत जखमी झालेल्या नगमा अन्सारी यांचा तीन महिन्यांचा निष्पाप मुलगा अरमान अन्सारी हा देखील आगीच्या भक्ष्यस्थानी पडला आहे. दहा वर्षीय नजमीन शेख ही जखमी झाली असून दोन्ही मुलांवर कल्याणमधील मीरा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेत डोंबिवलीच्या टिळकनगर पोलिसांनी राजू म्हात्रे नावाच्या इंटरनेट ऑपरेटर विरुद्ध निष्काळजीपणाचा गुन्हा दाखल केला असला तरी अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. जखमी मुलीच्या आई नजमीन शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेच्या वेळी मोठा स्फोट झाला, त्यात तीन जण गंभीररित्या भाजलेत.